थंड डोक्यानं करण्यात आलेली हत्या अखेरीस उघड झाली आहे. पती घराबाहेर जाता शेजारच्या घरातील 54 वर्षीय व्यक्ती नेहमी त्या घरात मागच्या बाजूनं गुपचूप जात होता. ही बाब पतीला शेजारच्या काही लोकांनी सांगितली. पतीला यावर विश्वास बसत नव्हता. आपली पत्नी तशी नाही असं त्याला वाटत होतं. एके दिवशी त्यानं घराबाहेर गेल्याचं नाटक केलं व घराच्या परिसरातच लपून बसला. जेव्हा पती बाहेर गेल्याचा मेसेज शेजाऱ्याला जाताच तो हळूच मागच्या दरवाजानं घरात घुसला. हे पतीनं पाहिलं आणि त्यानं तात्काळ काही आकांड तांडव करण्याऐवजी त्या शेजाऱ्याचा काटा काढण्याचं ठरवलं. काही दिवसांनी या पतीनं मागच्या भागात वाटेवर विजेच्या तारांचा रबर सोलून त्यात वीज प्रवाह सोडून ठेवला. यानंतर पती नेहमीप्रमाणे घराबाहेर गेला. घरातून पती बाहेर गेल्याचा मेसेज शेजाऱ्याला गेला तेव्हा तो नेहमीसारखा मौज मजा करायला, शरीराची भूक भागवायला मागच्या दारानं घरात शिरला. तेव्हा त्याच्या पायांना त्या विद्युतभारित तारांचा स्पर्श झाला आणि जागीच तो गतप्राण झाला. ही घटना केरळच्या अलपुझा येथील आहे. या महिलेला एक मुलगी आणि मुलगाही आहे. त्यांनी आधी तिला समजावण्याचा प्रयत्न केला, नंतर पतीनंही केला, परंतु ती काही केल्या ऐकत नव्हती. यामुळे पतीनं हा टोकाचा निर्णय घेतला व कट रचला. या कटात मुलगीही सहभागी असल्याचा संशय पोलिसांना आहे. त्यामुळे पोलिसांनी पती पत्नी आणि मुलीला अटक केली आहे. पत्नीशी अनैतिक संबंध असलेल्या शेजाऱ्याला गुपचूप घरात घुसताना विजेचा शॉक देऊन मारण्यात आल्याची घटना उघडकीस आली आहे. विजेचा शॉक लागून शेजाऱ्याचा मृत्यू झाल्याचं तपासून त्याचा मृतदेह शेतात नेऊन टाकण्यात आलाय.